इयत्ता आठवी स्वाध्याय नागरिकशास्त्र प्रकरण पाचवे राज्यशासन या प्रकरणावर आज आपण मित्रांनो स्वाध्याय बघणार आहोत. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने लिहा. विधान क्रमांक एक, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन रिकामी जागा येथे होते. पर्याय दिले आहेत अ मुंबई, ब नागपूर, क पुणे, ड औरंगाबाद. या चार पर्यायापैकी योग्य पर्याय आहे ब. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे होते. विधान क्रमांक दोन, राज्यपालांची नियुक्ती रिकामी जागा यांच्याकडून होते. पर्याय दिले आहेत अ मुख्यमंत्री, ब प्रधानमंत्री, क राष्ट्रपती, ड सरन्यायाधीश. या चार पर्यायापैकी योग्य पर्याय आहे क राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपती यांच्याकडून होते. विधान क्रमांक तीन, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार रिकामी जागा यांना असतो. पर्याय दिले आहेत अ मुख्यमंत्री, ब राज्यपाल, क राष्ट्रपती, ड सभापती. योग्य पर्याय आहे ब राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राज्यपाल यांना असतो. प्रश्न क्रमांक दोन, पुढील तक्ता पूर्ण करा. सभागृह, कार्यकाळ, सदस्य संख्या, निवडणुकीचे स्वरूप, प्रमुख हा जो तक्ता आहे पूर्ण करायचा आहे. एक, सभागृह विधानसभा. विधानसभेचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. विधानसभेची सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी असते. विधानसभेचे निवडणुकी स्वरूप सार्वत्रिक निवडणुकीचे असते. विधानसभेचा प्रमुख मुख्यमंत्री असतो. दोन, सभागृह आहे विधान परिषद. विधान परिषदेचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. विधान परिषदेचे सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर असते. विधान परिषदेचे निवडणूक स्वरूप दर व दोन वर्षांनी होते. विधान परिषदेचे प्रमुख सभापती असतात.
प्रश्न क्रमांक तीन, टिपा लिहा. टीप क्रमांक एक, राज्यपाल. एक, विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राज्यपालांना असतो. केंद्रीय पातळीवर राष्ट्रपती नामुक घटकराज्य पातळीवर राज्यपालांची भूमिका असते. दोन, राष्ट्रपती राज्यपालांची नियुक्ती करतात. विधानसभा व विधान परिषदेने विधेयकाचे राज्यपालांच्या स्वाक्षरीशिवाय कायद्यात रूपांतर होऊ शकत नाही. तीन, विधिमंडळाचे अधिवेशन सुरू नसतानाही जर एखाद्या कायद्याची गरज भासली तर तसा अध्यादेश राज्यपाल काढू शकतात. टीप क्रमांक दोन, मुख्यमंत्र्यांची कार्य. मुख्यमंत्र्यांची कार्ये पुढीलप्रमाणे दिलेली आहेत. प्रधानमंत्री ज्याप्रमाणे देशाचे नेतृत्व करतात त्याप्रमाणे मुख्यमंत्री राज्याचे नेतृत्व करतात. आपल्या राज्यातील नागरिकांचे हित लक्षात घेऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री मंत्रिमंडळाला सोबत घेऊन प्रयत्न करीत असतात. दोन, मंत्रिमंडळाची स्थापना करणे, खाते वाटप करणे, खात्यामध्ये परस्पर समन्वय साधला जातो की नाही हे पाहणे आणि सर्वांच्या सहकार्याने नागरिकांच्या हिताचे रक्षण करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची असते. तीन, सर्व खात्यामधील वाद दूर करून त्यांच्याकडून राज्याच्या हिताचे काम करून घेण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची असते. प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. विधान क्रमांक एक, विधानसभेच्या अध्यक्षांचे कार्य स्पष्ट करा. एक, विधानसभा अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभेचे कामकाज चालते. दोन, सभागृहाचे कामकाज शिस्तीत पार पाडण्याकरिता अध्यक्ष प्रयत्नरत असतात. त्यासाठी कार्यक्रमपत्रिका तयार करणे, कामकाजाची रूपरेषा ठरवणे यासारखी जबाबदारी अध्यक्ष पार पाडीत असतात. याशिवाय नियमांचे उल्लंघन करणाऱ्या सदस्यांना निलंबित करण्याचा अधिकारही अध्यक्षांना असतो. दोन, संविधानाने भारतासाठी संघराज्य व्यवस्था का स्वीकारली? एक, भारतासारख्या मोठ्या भौगोलिक विस्तार असलेल्या देशाचा कारभार एका ठिकाणाहून चालवणे कठीण असल्याने संविधानाने भारतासाठी संघराज्य व्यवस्था स्वीकारली. दोन, भारताची लोकसंख्या अधिक आहे. भाषा, धर्म, चालीरीती व प्रादेशिक स्वरूपही भिन्न आहेत. त्यामुळे एकच केंद्रीय ठिकाणावरून संपूर्ण देशाचे कामकाज पाहणे शक्य नव्हते. तीन, ही बाब विचारात घेऊन संघराज्य व्यवस्थेचा स्वीकार करण्यात आला. घटक राज्यांची निर्मिती भाषेच्या आधारावर करण्यात आली.
तीन. खाते वाटप करताना मुख्यमंत्र्यांना कोणत्या बाबींचा विचार करावा लागतो? एक. विधानसभेत ज्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळते पक्षाचा मुख्यमंत्री निवडला जातो. मुख्यमंत्री मंडळ मंत्रिमंडळाची स्थापना करतो. ही स्थापना झाल्यावर खाते वाटपाची जबाबदारी मुख्यमंत्र्यावर असते. खातेवाटप करत असताना मंत्र्यांचा राजकीय अनुभव, त्यांचे प्रशासकीय कौशल्ये, त्यांची लोकमताची जाण आणि नेतृत्व या सर्व बाबींचा विचार मुख्यमंत्र्यांना करावा लागतो.